विदर्भापासून ते तेलंगणा, कर्नाटक पर्यंत कमी दाबाचा पट्टा सक्रिय असल्याने राज्यातील जिल्ह्यांना आजही अनेक भागात पावसाचा इशारा कायम आहे. जसा जसा दिवस पुढे जाईल तसे तसे या कमी दाबाच्या पट्ट्याची तीव्रता वाढत जाईल. एकंदर या हवामान प्रणालीचा प्रभाव पाहून सध्या महाराष्ट्रातील अनेक भागात ढगाळ वातावरण निर्माण झालंय. हवामान विभागाच्या माहितीनुसार नागपूर, भंडारा, गडचिरोली, चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ या जिल्ह्याच्या काही भागांमध्ये मेघगर्जनेसह पाऊस आणि गारपीट होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. आपण पावसासंदर्भातील सर्वात महत्त्वाची बातमी पाहतोय. अमरावती आणि नांदेड जिल्ह्यात हलका पाऊस किंवा हलकी गारपीट होऊ शकते. अकोला, वाशिम, हिंगोली, परभणी आणि सोलापूरच्या दक्षिण भागात स्थानिक वातावरण निर्माण झाल्यास 1 ते 2 ठिकाणी पावसाच्या सरी बरसतील. लखनी, भंडारा आणि साकोली तालुक्यांमध्ये गारपीट होण्याची शक्यता आहे. यासह राजुरा, गोंडपिंपरी, बल्लारपूर, जिवती, नरखेड, काटोल, सावनेर, रामटेक, वरुड आणि मोर्शी या तालुक्यांमध्ये गडगडाटी पाऊस किंवा हलकी गारपीट होण्याची शक्यता आहे. जामनी, वणी, पांढरकवडा या परिसरात गडगडाटी पावसाचा अंदाज आहे. उद्या विदर्भात पावसाची शक्यता वाढेल आणि हळूहळू मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात पाऊस होण्याची शक्यता आहे. आठवड्याच्या शेवटी पश्चिम महाराष्ट्रात मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. सांगली, सातारा आणि कोल्हापूर या जिल्ह्यांमध्ये हा पाऊस होण्याची शक्यता आहे. दरम्यान तुमच्यासाठी महत्त्वाची सूचना, तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये हवामान व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आत्ताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.